जय शिवराय. मी नितीन कदम पाटील, छत्रपती संभाजीनगर. मस्साजोग येथे स्वर्गीय संतोष देशमुख यांची जी हत्या झाली होती, त्या हत्येतील जे आरोपी अटकेत आहे वाल्मिक कराड, त्याची नार्को टेस्ट करून धनंजय मुंडेंना तात्काळ अटक करण्यात यावी व शेंद्रा येथे रेडिको एनव्ही डिस्लरीज नावानी दारूची कंपनी आहे, ती पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांची असून त्यांचं पर्यावरण मंत्री म्हणून जे नातं आहे समाजाशी, की पर्यावरण योग्य कसं ठेवता येईल आणि पर्यावरण पोषक कसं ठेवता येईल, ते सोडून त्यांच्या कंपनीमुळे अनेक शेतकऱ्यांना किडनी, लिव्हर असे आजार होत आहे व अनेक गर्भवती ज्या महिला आहेत त्यांचे गर्भ त्यांना काढावे लागले त्या कंपनीच्या वेस्ट वॉटरमुळं आणि अनेक शेतकऱ्यांची शेती नापीक झालेली असून त्या शेतीमध्ये काहीच पिकत नाही, अशी दुर्दशा या कंपनीमुळे आहे. त्यामुळे ही कंपनी बंद करण्यात यावी अशी आमची मागणी आहे.
तुम्हाला असं वाटत नाही का पंकजा सरकारमध्ये त्यांचंच आहे?
त्या त्या कॅबिनेट मंत्री आहेत, त्या पर्यावरण मंत्री आहे.
हा,
पर्यावरण खातं एक महत्वाचं खातं आहे आणि ते प्रदूषणाशी निगडीत खातं आहे आणि पर्यावरण मंत्री म्हणून त्यांनी पोषक वातावरण ठेवायला पाहिजे आणि ते सरकारचा एक भाग आहे, ते सरकारच म्हणता येईल त्यांना. सरकारचे प्रमुख देवेंद्र फडणवीस आहे. त्यांचं कर्तव्य आहे की तुमची कंपनी जी आहे दारूची, त्यामुळे जे शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे त्यामुळे तुम्ही ती कंपनी तात्काळ बंद करा किंवा महाराष्ट्राच्या बाहेर तुम्ही कुठं पण ती हलवा.
तुम्ही कंपनीसोबत पत्रव्यवहार वगैरे काही केलाय का?
कंपनीला अनेक वेळात अनेक शेतकऱ्यांनी ज्यावेळेस पत्र दिले त्यांच्यासोबत मी होतो, अनेक शेतकऱ्यांनी मार्गदर्शन मागितलं त्यासोबत होतो. प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी आहेत त्यांच्याशी चर्चा केली, पण सगळे अधिकारी त्या कंपनीकडून लाच घेऊन त्या लाचेखाली दबलेले आहेत. पोलीस विभागाला त्या कंपनीचे हप्ते जाता, प्रदूषण विभागाला हप्ते जाता, हे आणि मंत्री त्याचे मालक असल्यामुळं, पंकजा मुंडे पर्यावरण मंत्री त्याचे मालक असल्यामुळं सरकारी यंत्रणा आधीच आधी दबलेली होती आणि काही पैसा देऊन त्यांना अजून दाबलेले आहे.
तुमची काय अपेक्षा आहे सरकारकडून?
सरकारनं दोन मुद्दे जे मी सांगितले माझे, एकतर वाल्मिक कराडची तात्काळ नार्को टेस्ट करून धनंजय मुंडे अटक करण्यात यावी आणि पर्यावरण मंत्री जे आहेत पंकजा मुंडे यांचा राजीनामा घेऊन त्यांची कंपनी तात्काळ बंद करण्यात यावी.
जर समजा तुमच्या या माग
माझ्या मागण्या मान्य होईपर्यंत मी उपोषणाला बसणारच आहे आणि आजपासून आमचे वेगवेगळे आंदोलन पण होणार आहे यामध्ये.
आपलं नाव सांगा.
नितीन कदम पाटील, छत्रपती संभाजीनगर.
हे त्यांनी.